रणजित सिंगांनी अफगाणांचा पराभव केला आणि आपणाला हवा असलेला अफगाण चा जो सत्ताधीश होता त्याला गादीवरती बसवलं. त्या प्रक्रियेत इंग्रजांची मदत झाली आणि त्याचं नाव अर्थात जो अब्दालीचा वंशज होता शाह सुजा. आणि आता शक्यता एक अशी निर्माण झाली की अफगाणिस्तानच्या मधून खैबर खिंडीतून रशिया भारतावरती स्वारी करू शकतो. की एक विचित्र कोंबडा आहे आणि तो माणसासारखा बोलतो. म्हणजे तो कोंबडा हरवतो वगैरे आपल्याला माहिती आहे, पण तिथे बातमी अशी आहे की तो माणसासारखा बोलतो, आवाज काढतो आणि तो रशियाच्या स्वारीचं भविष्य सांगतो की रशिया हिंदुस्थानवरती चालून येणार आहे. काँग्रेसची स्थापना झाली आणि त्या स्थापनेमध्ये इंग्रजांना हळूहळू आपलं धोरण बदलावं लागलं. तर काँग्रेसमध्ये बहुसंख्य लोक हिंदू होते. मग आता त्या काँग्रेसला जर शह द्यायचं असेल तर मुसलमानांना हाताशी धरलं पाहिजे. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtra Manthanच्या अंतर्गत सत्ता संवादमधील ट्रम्प कार्डसाठी मी आपला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आपण महाराष्ट्राच्या भारताच्या संदर्भात आणि आत्ता जे चाललेलं आहे त्या सगळ्या गोष्टींचा संदर्भ किंवा भान ठेवून आंतरराष्ट्रीय राजकारणाचा विचार करतो आणि मग त्याच्यामध्ये afganistan आणि भारत असा विचार आला आणि त्याला तात्कालिक निमित्त मिळालं ते अर्थात अफगाणिस्तानचे ते परराष्ट्र मंत्र्याचं भारतामध्ये आगमन वगैरे वगैरे वगैरे. आता त्या संदर्भामध्ये आपल्याला असं पाहायचं आहे की panipat च्या लढाईनंतर जे काही घडलं, अफगाण आणि मराठे यांच्यामध्ये एक प्रकारचं सामंजस्य झालं की पंजाबच्या नंतरचा प्रांत तुम्ही पाहायचात, इकडे ढवळाढवळ करायची नाही मराठ्यांच्या त्या याच्यामध्ये प्रदेशामध्ये, म्हणजे हिंदुस्थानमध्ये अर्थात, आणि मराठ्यांनी पण तिकडे ढवळाढवळ करायची नाही, त्यांनी इकडे करायची नाही वगैरे वगैरे. हे आपण पाहिलेलं आहे आणि तो करार खरं तर दोघांनी पाळलेला दिसतोय आपल्याला. आता पुढे काय झालं की मराठ्यांच्या राज्याला हळूहळू उतरती कळा लागत गेली. एक गृहकलह तिथे होता, ज्या राघोबाने अटकेपार झेंडा नेला त्यानंच नंतरच्या काळामध्ये खूप चुकीची कृत्य केली, त्याच्यामुळं इंग्रज मराठ्यांच्या राजकारणात घुसू शकले वगैरे वगैरे. या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आणि मग पुढे तो काय माधवराव नारायणराव सवाई माधवराव या सगळ्या गोष्टी आपण इतिहासामध्ये वाचित असतो.
आणि शेवटी मग धाकट्या बाजीरावाकडे राज्य आलं आणि मग ते गेलं इंग्रजांच्या आपल्या संघर्षामध्ये, हे आपल्याला माहिती असतं. पण या राज्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये म्हणजे साधारणपणे 18व्या शतकाच्या शेवटी शेवटी एक गोष्ट महत्त्वाची घडलेली आहे. जसं मराठे आणि इंग्रज यांच्यामध्ये एक संघर्ष चालू होता, तसाच एक संघर्ष टिपू सुलतान आणि इंग्रज यांच्यामध्ये चालू होता. आणि अर्थात टिपूचं मराठ्यांच्या बरोबरही चांगलं नव्हतं, टिपूचं निजामाबरोबरही पटत नव्हतं. त्यामुळे कुठल्या तरी एका टप्प्यावरती इंग्रजांच्या बरोबरीनं मराठे आणि निजाम हे तीन एकत्र आले सगळे आणि त्यांनी टिपूला शह द्यायचा प्रयत्न केला आणि शेवटी त्या सगळ्या प्रकरणामध्ये टिपूचा नाश झाला, हे आपण जाणतो. पण एक गोष्ट सांगायची मला की इंग्रजांना शह देण्यासाठी काय काय करता येईल. टिपूनी तिकडे नेपोलियनशी संधान बांधण्याचा प्रयत्न केला एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला इंटरेस्टिंग येते, त्यानं त्यावेळचा अफगाणिस्तानचा अमीर शाह झेमेन याच्याशी सुद्धा संधान बांधलं आणि त्याला सांगितलं की तू भारतावरती चालू नये. म्हणजे तिथे आत्ता जो इंग्रजांचा प्रयत्न चाललेला आहे त्याला कुठेतरी आपल्याला शह देता येईल. भारत जिंकण्याचा प्रयत्न इंग्रजांचा चालू होता आणि तो ऑलमोस्ट त्या टप्प्यात ते आलेले होते, आपल्याला माहिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तो झेमेन निघाला हिंदुस्थानवर स्वारी करायला, म्हणजे इंग्रजांच्यावरती खरं तर. तोपर्यंत दिल्लीला नामधारी बादशाह होता आणि त्या नामधारी बादशावरती तेव्हासुद्धा कंट्रोल बऱ्याच प्रमाणामध्ये मराठ्यांचं होतं. विशेषतः तेव्हा दौलतराव शिंदे होते, महादजी शिंदे गेले होते. आता तो निघाला, सैन्य घेऊन निघाला, पण तो येतोय न येतो पुढे लाहोरपर्यंत, तेवढ्यात तिकडून इराणनी अफगाणिस्तानवरती आक्रमण केलं. मग त्याला नाईलाजानं इकडे हिंदुस्थानात टिपूच्या मदतीला येण्याचा विचार सोडून देऊन आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी मागे जावं लागलं आणि मग पुढे ते इराण त्यांच्यात काय काय जे व्हायचं ते झालं. हा एक टप्पा आपल्याला विचारात घेतला पाहिजे आपण, कारण त्याच्याशी भारताचा सुद्धा थेट संबंध येतो. हा झाला भाग. आता पुढचा जो टप्पा आहे ना तो म्हणजे माहिती आहे तुम्हाला की 1818मध्ये पेशवाई गेली आणि तेव्हा इंग्रजांचं राज्य महाराष्ट्रावरती स्थापन झालं. परंतु दरम्यानच्या काळात हा आणखीन एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. दरम्यानच्या काळामध्ये रणजित सिंगानं शिखांचं स्वतंत्र राज्य स्थापन केलेलं होतं की ज्या राज्याच्या पूर्वेला अर्थातच इंग्रज शिरजोर झाले होते आणि पश्चिमेला जर काय असेल तर अफगाणांचं राज्य होतं. तर तिथे रणजित सिंगांनी अफगाणांचा पराभव केला आणि आपणाला हवा असलेला अफगाण चा जो सत्ताधीश होता त्याला गादीवरती बसवलं. त्या प्रक्रियेत इंग्रजांची मदत झाली आणि त्याचं नाव अर्थात जो अब्दालीचा वंशज होता शाह सुजा. मग पुढे आपल्याला तिथे कॉन्सन्ट्रेट करण्याची गरज नाही. मग पुढे तिकडे इंग्रजांनी रणजित सिंगाचं राज्यसुद्धा इंग्रजांच्या रणजित सिंगाच्या मृत्यूनंतर जिंकलं. त्याचा मुलगा त्या सगळ्या संघर्षात त्या याच्यावरती आला दुलीप सिंग, परंतु त्याचं काय फारसं चाललं नाही आणि पुढे इंग्रजांनी ते राज्य नष्ट करून टाकलं. हे सगळं आपल्याला माहिती आहे.
आता पुढच्या टप्प्यात जेव्हा जातो ना आपण, ते फार इंटरेस्टिंग आहे. मग जेव्हा आता afganistan च्या म्हणजे मधलं बफर स्टेट गेलं रणजित सिंगाचं, शिखांचं राज्य, ज्याची लाहोर ही राजधानी होती, मग आता ते गेल्यानंतर इंग्रज आणि अफगाण हे एकमेकांचे शेजारी झाले. आणि मग उघड मुद्दा आहे की शेजारचं राष्ट्र असतं ते शत्रू होत असतं, ते इथंही लागू आहे. पण तसं जर पाहिलं आपण तर afganistan ची फारशी भीती वाटायचं कारण नव्हतं इंग्रजांना. काही afganistan काही एवढं मोठं बलिष्ठ राष्ट्र नव्हतं. पण पुढे झालं असं माहिती आहे का की तिकडे रशिया प्रभाव होता आणि रशिया आणि इंग्लंड यांचं युरोपमध्ये शत्रुत्व होतच होतं. आणि आता शक्यता एक अशी निर्माण झाली की afganistan च्या मधून खैबर खिंडीतून रशिया भारतावरती स्वारी करू शकतो, याची सतत इंग्रजांना भीती वाटली. आणि मग त्या रुसोफोबिया म्हणतात त्या सगळ्या प्रकाराला. मग इंग्रजांचं पुढचं राजकारण जे झालं ना बऱ्याच वर्षांसाठी, ते त्यातून झालं. मग afganistan आणि इंग्रज म्हणजे पर्यायानं afganistan आणि भारत आता यांच्यामध्ये जे काही संबंध आले, यांच्यात जो संघर्ष झाला तो ह्याच्यातून निर्माण झाला. आणि त्याचं प्रतिबिंब कुठपर्यंत पडलेलं दिसतं तुम्हाला आश्चर्य वाटेल की 1832 साली आपल्याकडे बाळशास्त्री जांभेकरांनी वर्तमानपत्र काढलं, त्याचं नाव दर्पण. आणि या दर्पणमध्ये बातम्या वगैरे यायच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या, आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या म्हणजे फक्त भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या नव्हे तर जागतिक पातळीवरच्या बातम्या यायच्या. तर जागतिक पातळीवरच्या बातम्या म्हणजे काय, उदाहरणार्थ की राजाराम मोहन रॉय हे दिल्लीच्या बादशाची कैफियत मांडण्यासाठी इंग्लंडमध्ये गेले, त्यांनी इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये भाषण केलं, या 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 गोष्टी तिथे यायच्या. आता तिथं आलेली एक फार महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. गोष्ट तशी चमत्कारिक आहे, म्हणजे चमत्कारिक म्हणजे कोणत्या अर्थानं, अफवा पसरत असतात वगैरे वगैरे, आणि त्या अफवांना सुद्धा वर्तमानपत्रात स्थान असतं, पण ते असं म्हटलं जातं, अशी हे आहे, वदंता आहे, असं लिहूनच केलेलं असतं ते. तर एक बातमी अशी दिसते तुम्हाला दर्पणमध्ये की एक विचित्र कोंबडा आहे आणि तो माणसासारखा बोलतो. म्हणजे तो कोंबडा हरवतो वगैरे आपल्याला माहिती आहे, पण तिथे बातमी अशी आहे की तो माणसासारखा बोलतो, आवाज काढतो आणि तो रशियाच्या स्वारीचं भविष्य सांगतो की रशिया हिंदुस्थानवरती चालून येणार आहे. म्हणजे हे मुद्दा असा आहे की ह्या गोष्टीची चर्चा सगळ्या जगभरात होती, भारतात सुद्धा होत होती. अर्थात तसं काही झालं नाही, पण ते होईल असं अखेरपर्यंत इंग्रजांना वाटत होतं. असो असो आणि म्हणून त्यांचा प्रयत्न असा होता की तिथे afganistan आत आपल्याला अनुकूल असा बादशाह झाला पाहिजे, रशियाला अनुकूल असा होता कामा नये. आता ह्याची दुसरी आवृत्ती तुम्हाला दिसते नंतरच्या काळात की afganistan वरती आपलं वर्चस्व पाहिजे असा रशियाचा प्रयत्न कम्युनिस्ट राजवटीमध्ये सुद्धा चालू होता. आणि तसं असू नये यासाठी आता इंग्लंड नव्हतं स्पर्धेमध्ये, इंग्लंड मागे पडलं, पण अमेरिका होती ना. ही शीतयुद्धाच्या काळातली दरम्यानची गोष्ट आहे.
हे आपल्याला माहिती आहे. आणि मग तिथे प्रयत्न केला कुणी, अमेरिकेने, की आपलं वर्चस्व असलं पाहिजे. आणि मग तुम्हाला दिसतं की रशिया त्या बाजूने आणि अमेरिका या बाजूने आणि त्यांच्या संघर्षातून अफगाणिस्तानमध्ये सत्ता पालट होतोय, तो कुठला तरी शहा अमुक तमुक वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण जाणतो. कितीतरी दिवस रशियाची तिथे सत्ता होती. मग शेवटी त्याच्यात taliban ला मदत केली ती अमेरिकेने केली आणि ती व्हाया पाकिस्तान, म्हणजे पाकिस्तानच्या मार्फत केली, म्हणून ते पाकिस्तान, अमेरिका, taliban, आणि मग त्याची शेवटची जी काही फळं होती ती अल्टिमेटली अमेरिकेला भोगावी लागली. माहिती आहे 9/11च्या त्या सगळ्या प्रकरणामध्ये, त्याच्यात आपल्याला आता याचं कारण नाही. पण मुद्दा असा आहे की तिथे रशिया येऊ शकतो ही भीती होती इंग्लंडला, आणि म्हणून इंग्लंड आणि रशिया, इंग्लंड आणि afganistan यांच्यात सतत काही ना काही होत राहिलं. आणि त्याचा एक परिणाम रशियाने भारतातल्या ब्रिटिश सत्तेने अनेक वेळेला तिकडे अफगाणिस्तानवरती हल्ले केलेले आहेत. पण संपूर्ण नियंत्रण इंग्लंडला कधीही अफगाणिस्तानवरती राखता आलं नाही, हे आपल्याला सांगितलं पाहिजे. फक्त तो रिमोट कंट्रोल असायचा की आपल्या बाहेर त्यांनी फारसं जाऊ नये, रशियाशी जास्त जवळीक करू नये असो. तर या सगळ्या सत्तेमध्ये लॉर्ड ऑकलंड, लॉर्ड एलेनबरो हे 1850च्या अगोदरचे लोक आहेत, त्यांचं आपल्याला एक महत्त्व सांगता येतं. आणि याच्यात एलेनबरोचा उल्लेख मुद्दाम करायला पाहिजे, कारण त्याचा संबंध भारत आणि afganistan आणि हिंदू मुसलमान प्रश्नाशी येतो. झालं असं की काबूल कंधारपर्यंत हे लोक गेले, इंग्लंडचे लोक, तिथे त्यांनी एक मात दिली काही प्रकारे अफगाणिस्तानच्या सैन्याला वगैरे वगैरे. आता हे जेव्हा याला कळलं, एलेनबरोच्या लक्षात आलं, एलेनबरोच्या, तेव्हा एलेनबरोनी एक गमतीची गोष्ट केलेली आहे. बघा राजकारणामध्ये कशी गंमत असते. आता याला आपण एका सर्टन मर्यादेमध्ये, एका विशिष्ट मर्यादेत एक सॉफ्ट पॉवर म्हणू शकतो. म्हणजे कसं की अफगाणिस्तानच्या पूर्वीच्या कुठल्या तरी एका सत्ताधीशानं, त्याचं नाव मोहम्मद गझनी, हिंदुस्थानवरती हल्ला केला होता. ही खूप जुनी गोष्ट आहे, म्हणजे इंग्रज त्यावेळेला भारतात असायचा प्रश्नच नव्हता. आणि त्यानं सोमनाथावरती हल्ला केला आणि सोमनाथाच्या मंदिराला तोडलं फोडलं, जे काय करायचं ते केलं, मूर्ती फोडली सोमनाथाची. आणि आपल्या विजयाचं प्रतीक म्हणून त्या मंदिराचे दरवाजे, चंदनाचे दरवाजे होते बहुधा, ते अफगाणिस्तानला नेले. असं करतात जिंकणारे लोक, असं करतात. म्हणजे अगदी लांब कशाला, साधी गोष्ट आहे ना, क्रिकेटच्या मैदानावरती जो जिंकतो ना संघ, तो त्या स्टंप उपटतो आणि घेऊन जातो आपल्याला त्याची स्मृती म्हणून. तसा प्रकार आहे थोडासा. तर तो दरवाजे घेऊन गेला आणि त्याच्याच बहुतेक त्या कबरीला वगैरे ते दरवाजे लावले नंतरच्या काळातल्या लोकांनी, अशी एक वदंता त्या काळामध्ये होती. आता हे माहिती आहे एलेनबरोला. आणि मग तेव्हा एक प्रश्न असा आला की भारतातलं आपलं आत्ता जे राज्य आहे ते राज्य चालवताना आपण मुसलमानांची मदत घेऊन चालवायचं की हिंदूंची मदत घेऊन चालवायचं?
ते दोन पक्ष होते त्याच्यामध्ये. काही लोक मुसलमानांच्या बरोबरीने आपण जावं असं म्हणत होते, काही लोक हिंदूंच्या बरोबर जावं म्हणत होते, कारण दोघांना एकाच वेळेला सांभाळणं अवघड असायचं, हा तो मुद्दा होता. तर एलेनबरो हा गव्हर्नर हा मुसलमानांची बाजू घ्यायची नाही, आपण हिंदूंची घ्यायची, कारण हिंदू बहुसंख्य आहेत आणि हिंदूंना दुखावून आपल्याला आपलं राज्य चालवता येणार नाही, असा त्याचा एक व्यावहारिक शहाणपणाचा मुद्दा होता. मग हिंदूंना खुश कसं करायचं, तर तो तिथे गेला, त्याचं सैन्य गेलं आणि गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की या मोहम्मद गजनीच्या कबरीला वगैरे सोमनाथाचे मंदिराचे दरवाजे लावलेले आहेत, तर ते दरवाजे आपण इकडे आणूयात भारतात आणि सोमनाथाच्या मंदिराला परत बसूयात. आणि ते तसं नाही फक्त, तर ते संपूर्ण भारतभर मिरवू आपण आणि एक लोकांच्या मध्ये एक भावना निर्माण करू जी काय असेल ती. जसं आपण पाहिलं की नाही, तिथे राम मंदिर जेव्हा चालू होतं तो काय झगडा वगैरे अयोध्येच्या राम जन्मभूमीचा, तेव्हा हिंदुत्ववादी मंडळींनी अशी एक रथयात्रा काढली होती. तर त्याचीच जणू काही पूर्वावृत्ती करायचं याच्या डोक्यामध्ये असावं म्हणून त्यानं तो घाट घातला आणि तो त्यांचा जनरल not नावाचा सेनापती होता, त्याला सांगितलं की ते घेऊन ये. त्याप्रमाणे तो आला आणि यांचं ठरलं ऑलमोस्ट की आता ही अशा प्रकारची यात्रा काढायची. आता ही गोष्ट एवढी सोपी नाही राहिली, कारण इंग्लंडमध्ये जेव्हा हे कळलं तेव्हा इंग्लंडच्या लोकांना ते पटलं नाही. कारण शेवटी कसं आहे माहिती आहे का की ख्रिस्ती धर्म आणि मुसलमान धर्म हे नाही म्हटलं तरी जवळचे आहेत हिंदू धर्म आणि ख्रिस्ती धर्मापेक्षा, यांच्या जवळकीपेक्षा. का? कारण एकाच परंपरेतले आहेत. लक्षात घ्या, एकच पुराण कथा मानणारे, एकच प्रकारच्या धर्मग्रंथातून पुढे आलेले, म्हणजे पहिल्यांदा जुना करार ज्यूंचा, मग त्यातनं नवा करार ख्रिश्चनांचा आणि त्यातनंच पुढे महम्मद पैगंबरांचं ते कुराण, हे एका एका गटातले आहेत ते धर्म. त्यामुळे त्यांच्यात बऱ्याचशा गोष्टींमध्ये साम्य आहे म्हणून. आणि हे मूर्तीपूजा घेत नाही हिंदू, मग त्याला कशाला आपण महत्त्व द्यायचं किंवा त्यांना कशाला आपण प्रोत्साहन द्यायचं, असा एक तिथे मुद्दा आला. पार्लमेंटमध्ये सुद्धा त्याची चर्चा झाली. आता पुढे काय झालं असता हा मुद्दा वेगळा, पण झालं कसं, योगायोगाचा मुद्दा असा की खरं तर ते दरवाजे सोमनाथवरून आणलेले नव्हेतच, ते बनावट आहेत असं नंतर निष्पन्न झालं आणि त्यामुळे त्या सगळ्या यात्रेचा कार्यक्रम ओंपत झाला आणि दरवाजे ते लागलेच नाहीत. अशी एक कहाणी मधल्या काळात ते आपल्याला भारत आणि afganistan यांच्या संबंधातली सांगता येते. आता दरम्यानच्या काळात मी पुढे सरकत सरकत गेला काळ, यांच्यामध्ये कायम स्ट्रेन राहिला afganistan चे लोक आणि इंग्रज यांच्यामध्ये. हे करता करता पुढे मग तिकडे थोडक्यात सांगतो, जागतिक स्तरावरती एक पॅन islam ची चळवळ सुरू झाली, वहाबींची चळवळ सुरू झाली. भारतामध्ये 1857चा उठाव झाला, त्याच्यात मुसलमानांनी जास्त प्रयत्न केले, जिहाद केला जवळजवळ इंग्रजांना हाकलून देण्यासाठी. हे प्रकार जिथे घडत होते आणि त्यामुळे त्या दरम्यानच्या काळामध्ये इंग्रजांचा कल खरोखर हिंदूंच्याकडे झुकला होता.
कारण वहाबी मुसलमानांचे जसे इंग्रज शत्रू होते तसे हिंदू शत्रूच होते ना. आणि खरं तर त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी ठिकठिकाणी युद्ध केली छोटी मोठी. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तिकडे ते अंदमानचा तुरुंग काढावा लागला त्यांना, आणि इथे त्यांना उचलायचं इथून आणि तिकडे पाठवायचं, असं झालं ते. आणि ते इतकं वाढलं होतं प्रकरण, हेही तुम्हाला सांगायला पाहिजे या कॉन्टेक्स्टमध्ये, की कलकत्त्याच्या एका इंग्रज न्यायाधीशाच्या पुढे वहाबी मुसलमानांचा खटला चालू होता. तर त्या वहाबी मुसलमानाने खटला चालू असताना त्या न्यायाधीशावरती हल्ला केला आणि त्याला सुरा बोक्सून मारून टाकलं. इतकंच काय, तर तो त्यांचा लॉर्ड मेयो नावाचा गव्हर्नर जनरल होता, तर तो आला आणि त्याला वाटलं आपण अंदमानात जाऊन तिथल्या तुरुंगात जरा काहीतरी त्याची पाहणी करावी, सुधारणा करावी. तर तिथे गेला आणि ते पाहणी करत असताना तिथल्या एका वहाबी कैद्यानं, म्हणजे इथून तिकडे पाठवलेल्या कैद्यानं, तसं याच्यावरती हल्ला केला आणि त्याला मारला. एकमेव गव्हर्नर जनरल असा आहे हा की ज्याला मृत्यूला तोंड द्यावं लागलं या सगळ्या प्रकरणात. तेव्हा त्या काळात काही प्रमाणात ब्रिटिशांची सहानुभूती ही हिंदूंच्याकडे झुकली होती. पण तोही मुद्दा आपण सोडून देऊ. आपण कुठल्या मुद्द्यावरती येऊ आता? आपण त्या मुद्द्यावरती येऊ की जेव्हा हळूहळू काँग्रेसची स्थापना झाली आणि त्या स्थापनेमध्ये इंग्रजांना हळूहळू आपलं धोरण बदलावं लागलं, तर काँग्रेसमध्ये बहुसंख्य लोक हिंदू होते. मग आता त्या काँग्रेसला जर शह द्यायचं असेल तर मुसलमानांना हाताशी धरलं पाहिजे, हे लक्षात आलं इंग्रजांच्या, म्हणून त्यांनी आपलं धोरण बदललं आणि मग मुस्लिम लीगची स्थापना करण्यात यांनी प्रोत्साहन दिले इंग्रजांनी. इतकंच नव्हे तर अलीगडमध्ये फुटीरतावादी जे सर सय्यद अहमद खान होते, अगोदर तसे ते नव्हते पण हळूहळू तसे झाले आणि त्यांनी वेगळा स्वभाव मांडण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसमध्ये जायचं नाही मुसलमानांनी अशा प्रकारचा, आता त्याला फतवा म्हणता येणार नाही पण फतवे वजा म्हणूयात आपण, एक संदेश दिला. मग अशा वेळेला इंग्रजांचं पारडं तिकडे झुकलं हिंदूंच्या ऐवजी. हा पुढचा टप्पा झाला या सगळ्या संबंधांमध्ये. पण नंतर नंतर हळूहळू परत काय होत गेलं, पॅन islam ची चळवळ असेल, वहाबीमधली काय शिल्लक असलेली दुगदुगे असेल, हे करता करता मुसलमानांच्या सुद्धा लक्षात येऊ लागलं की इंग्रज नको त्या देशामध्ये. आणि मग पारंपरिक मुस्लिम लीगचे जे लोक होते ते आगा खानासारखे किंवा तिकडचा डाक्याचा नवाब यांच्यासारखे, त्यांना बाजूला सारून एक नवं नेतृत्व पुढे यायला लागलं मुसलमानांच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये हे जे मौलाना बंधू होते की नाही, मोहम्मद अली शौकत अली हे होते, मग मौलाना अबुल कलाम आझाद हे होते, आणि आधुनिकांच्याच मूर्ती असे म्हणता येईल असं हे बॅरिस्टर जिना सुद्धा होते. हा पुढचा टप्पा आहे मुसलमानांच्या भारतातल्या नेतृत्वाचा. आणि हे सगळं चालू असताना हे आपणाला सांगायला पाहिजे की पहिलं महायुद्ध सुरू होतं आहे आणि त्याच दरम्यान इकडे afganistan आणि इंग्लंड म्हणजे भारतातलं ब्रिटिश सरकार यांच्यामध्ये संघर्ष चालूच असतो ना.
जास्त असेल कमी असेल पण संघर्ष चालू असतो. आणि अशा वेळेला इथे जे कुणी लोक होते, आता इथल्या लोकांना आणखीन एक बळ मिळण्याचं कारण काय हेही तुम्हाला सांगतो. त्याचं कारण म्हणजे खिलाफतीची मुवमेंट आहे. पण तत्पूर्वी आणखीन एका गोष्टीचा तुम्हाला मला उल्लेख करायला पाहिजे, तो म्हणजे त्याच्याही अगोदर, म्हणजे ती मुवमेंट सुरू होती नव्हती त्याच्या थोडंसं अगोदर लोकमान्य टिळकांनी 1916च्या काँग्रेसमध्ये लखनौच्या बॅरिस्टर जिना यांच्याबरोबर एक करार केला, लखनौ करार म्हणतात. त्यात हिंदू आणि मुसलमान यांनी एकत्र येऊन ब्रिटिशांच्या विरुद्ध लढावं अशा प्रकारचं झालं. आणि पारंपरिक ब्रिटिशनिष्ठ मुस्लिम लीगचे लोक थोडे मागे पडायला लागले, ते नेतृत्व. आता हे 16 साली का होईना असं आपण करार करावा, जिनांचं माहीत नाही, पण टिळकांना जरी का वाटलं असेल हो, त्याचं कारण असं आहे की त्याच्याही आधी पहिलं हंगामी सरकार भारताचं, तुम्हाला आश्चर्य वाटेल भारताचं हंगामी सरकार मी का म्हणतो, ती government in exile, government in exile असंही म्हटलं जातं. म्हणजे जेव्हा त्या राष्ट्रामधल्या लोकांच्या ताब्यात नसती त्या राष्ट्राची भूमी, परकीय लोकांनी येऊन बळकावलेली असते आणि यांची स्वातंत्र्याची इच्छा असते, पण त्यांना आपल्या देशात राजधानी करता येत नाही, देशावरती राज्य करता येत नाही, अशा वेळेला ते बाहेरच्या एका देशामध्ये जाऊन तिथे आपलं सरकार स्थापन करतात. आणि मला तुम्हाला सांगायला पाहिजे, अशा प्रकारचं भारताचं सरकार पहिल्यांदा स्थापन झालं ते अफगाणिस्तानमध्ये, काबूलमध्ये स्थापन झालं. या गोष्टीला फार महत्त्व आहे, कारण हा करार जेव्हा झाला ना लखनौचा, तेव्हा ते सरकार त्याच्या आधी स्थापन झालं होतं आणि त्या सरकारचे राष्ट्राध्यक्ष होते राजा mahendrapratapsingh. भारतामधले मला वाटतं उत्तर प्रदेश हरियाणाच्या बाउंड्रीवरती त्यांचं संस्थान किंवा तत्सम जे काय असेल ते जाट समाजामधले होते आणि मोठा कर्तबगार मनुष्य होता, जगभर फिरलेले. आणि हे झाले पहिले अध्यक्ष हिंदुस्थानच्या सरकारचे, आणि त्यांना मदत कोणाची होती? आता इथे मुद्दा येतो हा, पुष्कळ वेळेला असं होतं माहिती का की ऑफिशियली अधिकृतपणे अशा सरकारला कुणी पाठिंबा देत नाही, कुणी जजत नाही, पण अनधिकृतपणे मदत सुरू असते. आता ते सरकार अफगाणिस्तानमध्ये स्थापन झाले, अफगाणिस्तानच्या लोकांना माहिती आहे ते अफगाणिस्तानचा जो कोणी तेव्हा तो सुलतान असेल हबीबुल्ला वगैरे हुएवर, त्याला हे माहिती आहे असं काहीतरी चालू आहे म्हणून, त्याची आतून मदत आहे, फक्त अधिकृतपणे त्याला रेकग्निशन देत नाही ते, कारण त्यांचं आणि इंग्रजांचं हे आहेच ना, त्यांचं सख्य आहे, पण ते सख्य मोडावं, आपणही तिकडे जावं हिंदुस्थानमध्ये, अशी त्यांची इच्छा असते आणि मदत करावी तिथल्याही लोकांना ब्रिटिश सरकारनं हाकलून देण्याची, कारण जसं ते हिंदूंच्यावरती राज्य करतात तसं मुसलमानांच्यावरती करतात ना, हा तो मुद्दा आहे ना. म्हणून तिथे त्या दृष्टिकोनातून हालचाल चालू होत्या आणि म्हणून त्यांनी यांना मदत केलेली आहे. आता त्या सरकारकडे आपल्याला थोडं वळायला पाहिजे आणि त्यांच्याबद्दलची माहिती सांगायला पाहिजे. आणि या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीची चर्चा आपण आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये करू. धन्यवाद. भारतीयांच्या मदतीनं इंग्रजांना भारतातून हाकलून लावण्याचं स्वप्न पाहणारा अफगाण सत्ताधीश अमानुल्ला खान याला त्याच्याच देशातील लोकांनी पदच्युत केलं, तेव्हा त्याला भारताने आश्रय दिला आणि भारतात तो आला. मुंबईत असताना त्याची राणी सुरैया, त्यांना एक मुलगी झाली. तिचं नाव त्यांनी भारताविषयीची जणू कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ठेवलं इंडिया, म्हणजेच हिंदिया आपल्या भाषेमध्ये. तर शाहरुख इंडिया असं तिला म्हटलं जायचं. आपल्याकडच्या तेव्हाच्या कवी काव्यविहारी म्हणजे धोंडो वासुदेव गद्रे यांनी तिच्यावरती एक कविता लिहिली. त्या कवितेचं नाव राजकन्या हिंदिया.